टाकावं लागेल, नाही ते बोराटे वगैरे सगळ्या गोष्टी टाकावं लागतील. हां हां मग पाहतो आता काय होते. आता ते आलेत आता आहे ना, त्यांच्या मुलाखतीनुसार आहे ना काय होईल ते. हां हा हा चालतंय कर. हा नाही, ती माणसं आहेत ना आपल्या कांदा लावायला कोण गेली पुढं वाघाच्या बाजूला बोईत. आणि ऐका ना,
थांब एक.
ये हं? बरं मोठं बरं का आपल्याला इथे इथे इथे.
जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या खूप झालेली आहे आणि हे बिबटे दिवसाढवळ्या लोकांच्या नजरेस पडू लागलेले आहेत आणि शेतकरी राजा बळीराजा ही रात्री पाणी भरण्यासाठी किंवा जनावरांना पाणी भरण्यासाठी बाहेर जात असतो आणि दिवसभर जनावरे शेतात असतात आणि रात्री ज्यावेळी अशा ठिकाणी बांधले जा गोठ्यात बांधले जातात त्यावेळी हे बिबटे रात्री येतात आणि जनावरांनी हल्ला झाल्याचे खूप प्रकार जुन्नर तालुक्यात पाहायला मिळाले. असाच एक प्रकार पिंपळवंडी हद्दीतील तोतरबेट येथील खोकले खोकले ब हा जी वस्ती आहे तेथे एका बिबट्याने गायीवर हल्ला केला आणि ती गाई गर म मरण पावली आणि ते शेतकरी अशोक खोकले आता आपण आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आता आपण बोलणार आहोत. केव्हा प्रकार घडला काय सांगाल तुम्ही?
रात्री साधारण अडीचच्या दरम्यान बाथरूमला ज्यावेळेला मी बाहेर निघालो त्यावेळेला दरवाज्यात एक पाय आणि आतमध्ये एक पाय अशा अवस्थेमध्ये असताना बिबट्या गाईजवळ पाठीमागून त्याचं मांसाहार तो करत होता करत होता हे मला माहीत नव्हतं. परंतु असं घडलं, ज्यावेळेला दरवाजाचा आवाज उघडल्याचा ज्यांनी ऐकला त्यावेळेला तो उठून उभा राहिला आणि उभा राहिल्यावर त्याने जाग्यावर युटर्न केला आणि युटर्न केल्यावर समोरच्या गवतामध्ये काय झालं, तो पळून गेला नाही, निघाला तो निघाला.
पळून गेला.
आणि तो जात असताना मी अजून दोन पावलं पुढं आलो आणि दोन पावलं पुढे येत असताना त्यांनी काय केलं, तो सुद्धा दोनच पावलं फक्त पुढे गेला आणि पुढे गेल्यावर तो कमीत कमी पाच मिनिट तो माझ्याकडं पाहत होता तिकडं. आता माझ्याकडं पाहत असताना थोडासा मी घाबरलो आणि घाबरल्याच्यानंतर मी काय केलं, मिसेसला फोन केला, लगेच आतमध्ये आवाज दिला तिला. तिला म्हणलं अगं बाहेर वाघ आहे.
आता वाघ आहे म्हणलं ती लगेच उठून आली आणि उठून आल्याच्या नंतर तो समोरच्या गवतामध्ये काय झालं, तो निघून गेला, निघून गेला तो.
मग
आता निघून हा निघून गेल्याच्या नंतर आम्ही दोघंजणं काय केलं, साधारण अंगणामध्ये गाई साधारण पंधरा फूट पुढे अशा अवस्थेमध्ये आम्ही गाईच्या जवळजवळ आलो. का तर तो त्या गाईजवळच बांधलेला होता म्हणून आम्हाला असं वाटलं का गाई, आणि खरोखरच आम्ही ज्या वेळेला जवळ आलो त्यावेळेला असं वाटलं का आपली गाई गेली गेली म्हणजे वाघाने खाल्ली.
गेले,
आता ते खाल्ल्याच्या नंतर आम्ही ज्या वेळेला त्या गाईच्या जवळ आलो, गाईच्या जवळ आल्याच्या नंतर वाघाने काय केलं होतं, ती गाई तर मागून तोडलीच होती, पुढून गळ्याला काय त्याने चावून तिला पूर्णपणे मारलंच होतं. पण वाघ गवतात गेल्याच्या नंतर गवतात तो पूर्ण न जाता फक्त मोजून पाचच फूट आतमध्ये गेला गवतात आणि त्यांनी जाग्यावर यू करून तो परत गाईकडं पाहत राहिला, गाईकडं. आणि आम्ही तिथं आलो होतो आणि मग आम्ही तिथं येत असताना काय झालं, मिसेसला असं वाटलं का बा आता त्या गाईला काय केलं वाघाने मागं ओढल्यामुळे ना चराट काय झालं, थोडंसं रशी जास्त टाईट झाल्यामुळे ना तिला असं वाटलं आपण सैल करू. आता तिला ती सैल होईना म्हणून मी काय केलं, म्हणलं तू बाजूला सरक, मी सैल करतो. ती माझ्यापाशी उभी आणि मी रशी सैल करायला लागलो. आणि सैल करत असताना तो वाघ परत आमच्यावर पंधरा फूट पुढे धावून आला, हल्ला केला आमच्यावर.
हल्ला केला तुमच्यावर, म्हणजे तयारीत होता.
तयारीत होता तो, का तर त्याच्या हातची शिकार गेली, त्याचं पोट भरलेलं नसेल वगैरे हा भाग वेगळा.
हां,
आणि तो परत पंधरा फूट पाठीमागं आमच्यावर धावून आला. धावून आल्यावर मंडळी मिसेसने काय केलं, तिथून पळ काढला. आता तिनं पळ काढल्यावर मी सुद्धा पळ काढला, आरडाओरडा केला.
आव आव तुम्ही आरडाओरडा केला काय?
आणि त्याच्यानंतर मी साधारण एक दहा फूट आणखी त्या गाईपासून दहा फूट लांब गेल्यावर मी काय केलं, आरडाओरडा केला. आता तो आरडाओरडा केल्याच्या नंतर आजूबाजूचे सगळे मंडळी जागे झाले. आता जागे झाल्याच्या नंतर नंतर काय झालं, ते जागे झाल्यावर तो वाघ काय झालं, थोडासा आतमध्ये जास्त गेला. आता आतमध्ये गेल्याच्या नंतर दत्ता खोकल्याच्या घराच्या शेजारून पंढरीनाथ खोकल्यांच्या कालवडीवर तो गेला.
तिकडे परत हल्ला करायचा प्रयत्न केला
परत तिकडं हल्ला करायचा त्यांनी प्रयत्न केला. आणि ते केल्याच्या नंतर काय झालं, इकडं आरडाओरडा केला, ते पण उठले होते, पंढरीनाथ खोकले उठले. ते फक्त काय झालं, इकडं नाही, आता ते तिथं अंगणात उभे होते. आता तो समोरून ते वाघ पाहतात,
ती लोकं पण.
ती लोकंसुद्धा वाघ पाहतात का आपल्या गाईकडं कालवडीकडं तो वाघ येतोय. मग तो वाघ येत असताना काय झालं, इकडं आरडाओरडा तर चालूच होता, पण तिकडे सुद्धा असं घडलं का बा आरडाओरडा झाल्यावर काही जण गवताकडे पळाले आणि काही जण त्यांच्या घराकडे पळाले. त्यांच्या घराकडे पळाल्यावर आहे ना तो वाघ काय झालं, तिथून परत पाठीमागं फिरला आणि नंतर गवतामध्ये परत आपल्या त्याच गवतामध्ये येऊन बसला. आता त्या गवतात येऊन बसल्यावर सकाळी पावणे सहा वाजेपर्यंत आम्ही कमीत कमी चार ते सहा जण बसून होतो इथं. वाघाने पाच वेळेला गायीवर अटॅक केला. नंतर सुद्धा याच मृत गायीवर मृत गायीवर पाच ते सहा वेळेला अटॅक केला.
त्याच मृत गाय
आम्हाला रात्रभर तर झोप नाहीच.
म्हणजे त्याचं भक्ष्य त्याला घेऊन जायचं.
त्याला त्याचं भक्ष्य घेऊन जायचं होतं, परंतु काय झालं, आपल्या दक्षतेमुळे ना त्याला नेता आलं नाही ते, म्हणून तो काय झालं, तो तसाच मागं गेला. परंतु एवढं निश्चित आहे, आता याच्यानंतर तो कमीत कमी पाच ते सहा दिवस तो कंटिन्यू इथं येत राहणार. आता इथं राहिल्याच्या नंतर शेजारी विजय खोकल्याची गाय आहेत, इथं माझ्या गाय आहेत, पंढरनाथ खोकल्याच्या गाय आहेत, आणखी शेजारच्या सगळ्या गाय आहेत. त्याच्यामुळं तो कदाचित अजून पाच दिवसामध्ये त्याला त्याचं भक्ष्य न मिळाल्यामुळे तो रागावलेला आहे आणि रागावल्यावर तो नंतर ह्या पाच दिवसामध्ये काही ना काही केल्याशिवाय निश्चित राहणार नाही.
तुमची काय मागणी वन खात्याकडे किंवा सरकारकडं?
आता वन खात्याला एकच माहिती, फक्त एकच आहे, कोणती का हे ज्या वेळेला हा सगळा प्रकार घडतोय, ठीक आहे, अनेक ठिकाणी घडला असेल त्याच्याशी काय आपल्याला हे नाही, परंतु ह्या ठिकाणी घडतोय ना, उद्या माझी, आज माझी झाली, उद्या दुसऱ्याची होईल, परवा तिसऱ्याची होईल, हा प्रकार वारंवार घडू नये म्हणून वन खात्याने काय केलं पाहिजे का त्याला पिंजऱ्याची वगैरे सगळ्या गोष्टी ना, सगळा पिंजरा वगैरे लावणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यांनी जर पिंजरा जर लावला तर आमच्या जनावरांचं म्हणा किंवा आमच्या लहान मुलांचं म्हणा किंवा पोराबाळांचं म्हणा, बायका पोरं रात्रीचे बायका वगैरे लघवीला निघतात, उद्या या सगळ्या गोष्टी आहेत. उद्या कदाचित म्हातारी माणसं आहेत ते लघवीला येतात आणि त्यांना जर कुठंतरी काहीतरी समजा वाघ येतो वाघ येतो काही करू शकतो आणि एवढ्या गोष्टी जर होत असताना जर त्यांना उद्या काही झालं, जनावरांना आणखी काही झालं तर आमच्या गरिबाचं किंवा शेतकऱ्याचं ना हे अतोनात नुकसान एवढं निश्चित आहे. याच्यासाठी
हे बाबा इथं असतात, हे बाबा रात्री झोपायला कुठं असतात?
हा ते सांगतो ना, ते ते सांगतो मी.
हां,
हा, आणि त्याच्यानंतरचा पुढचा एक मी विषय आणखी सांगतो का माझे चुलते वयाच्या सातव्या वर्षी त्यांचे नजर गेलेली, डोळे गेलेले, त्यांना आज बहीण नाही, भाऊ नाही, आई नाही, बाप नाही, कोणी नाही, परंतु आम्ही दोन भाऊ वसंत खोकले आणि मी, आम्ही दोघंजण आज काय करतो, त्यांचं संगोपन करतोय. ते काय करतात गायांच्या तिथं, का तर त्यांचा आज मांडीमध्ये पाय मोडलेला आहे आणि त्यांचा मांडीमध्ये पाय मोडलेला असताना आज काय होतंय, त्यांचा पाय मोडलेला त्या त्याच्यामुळे त्यांना काय होतं, बाथरूमला वगैरे ना जाण्याच्या दृष्टीने अडचण होती, म्हणून आम्ही काय केलेले, बाथरूमच्या जवळच त्यांची कॉट वगैरे सगळं काही टाकून दिलेले याच ठिकाणी आत्ता जे आहे ते याच ठिकाणी.
ह्याच ठिकाणी म्हणजे बिबट्याने बिबट्याने हल्ला इथं समोर केला, म्हणजे इथे इथे बिबट्याने हल्ला केला आणि हे बाबा इथं ह्या ठिकाणी रोज झोपायला असतात.
हा हा बिबट्याने हा बस बिबट्या हा ज्या वेळेला गायीला बिबट्या ज्या वेळेला धरलं गायीला, त्या बिबट्यापासून बाबांची खाट ही फक्त दहा फुटावर आहे. उद्या कदाचित गायीला धरले, उद्या बाबांना धरू शकतो, काही होऊ शकतं, हल्ला करू शकतो.
मी हल्ला करू शकतो तो इथं.
हा प्रकार घडू नये म्हणून वन खात्याने किंवा सरकारने काय असेल ना, आमची नुकसान भरपाई असू द्या गरिबाची ही असू द्या किंवा बा त्याचं पिंजरा वगैरे लावण्याचा हा जो प्रकार आहे ना, हा सगळा काय खरोखर काळजीपूर्वक त्यांनी करावं, एवढीच माझी विनंती आहे.
ज्यावेळी ती गाई बिबट्याने पकडली किंवा त्याच्यावर हल्ला केला त्यावेळी ही जी जनावरं आहे ही कुठं होती?
ही जनावरं फक्त मोजून त्यांच्यापासून तीन फुटावर फक्त कारण काय होतंय, प्रत्येक जनावर आहे ना एका जनावरापासून चार ते पाच फुटावर असते आणि ज्या वेळेला ही गाय मारली ना त्याच्यापासून दुसरी एक लाख रुपयाची कालवड आहे, त्याच्या शेजारी लाख रुपयाचा गोरा आहे, तो त्याच्या शेजारी एक गावठी गाय त्याच्या शेजारी आणि एक दुसरं पिल्लू आहे गोराच म्हणून बैलच येतो, तो त्याला विशिष्ट प्रकारचा मी पिंजरा केल्यामुळं तो सुरक्षित राहिला. नाहीतर जर मी उठलो नसतोच तर ती गाईचं जर समजा त्याच्याने पुरं झालं नसतं तर त्यांनी नंतर दुसरीसुद्धा एखादी निश्चित मारली असती.
तो वाचला तो गोरा कुठला?
हा जो वाचलाय, नाही नाही जो वाचलाय त्या गाईच्या शेजारी जो गोरा होता तो गोरा ना हा समोर येतो, हा गोरा.
हा हां,
आणि जे पिल्लू जे आहे बारीक जे पिल्लू आहे ते पिंजरे होतं ते हे पिल्लू,
हे पिल्लू, याची कुठं व्यवस्था केली तुम्ही?
हे पिल्लू. हा याची व्यवस्था हे बघा इथे, हे समोर इथे ना, हे बघा हे बनवले ते त्याचा बचाव करण्यासाठी पिल्लू आहे म्हणून हा हे बनवले.
कुठं? म्हणजे हा हे बनवलं म्हणजे वाघापासून बचाव करण्यासाठी. हां, हे बनवलं. मग हा मग रात्री तो कुठं इथे याच्यामध्ये होता का?
तो याच्यामध्ये होता रात्री.
हां,
आणि आजही रात्री तीन वाजता किंवा अडीच वाजता वाघाने गायीवर त्या कालवडीवर हल्ला केला. तेव्हापासून आजपर्यंत ह्या दोन बैलांची आई अजूनही खात नाही.
ही
हो, अजूनही ती खात नाही. ती फक्त आहे ना ज्या दिशेला वाघ गेलाय त्या दिशेला ती सारखी पाहून आहे ना ती अजून कमीत कमी बारा ते चौदा तास झाले ती अजून बसली नाही, अशीच उभी आहे ती.
हां म्हणजे अशीच उभी आहे आणि खाल् खाल्लं पण काही नाही, ती घाबरलेली आहे म्हणजे
खाल्लं पण नाही तिने काहीच, ती घाबरलेली आहे ती. मग आता हे आज झालं, तिच्या समोर तो प्रकार घडलाय, कारण सगळ्यामध्ये ती ज्येष्ठ असल्यामुळे ना तिनं तो प्रकार आहे ना आतापर्यंत धरलाय तो.
म्हणजे तिच्या समोरच झाला सगळा प्रकार. तुम्ही इथं शेजारी राहिला असता राहिला असता तुमच्याकडे पण जनावर आहे, काय तुमची मागणी?
हम्म. हम्म. आमची मागणी एकच आहे का या म, वाघांची आहे ना श- शासनाने बंदोबस्त केला पाहिजे, पिंजरे वगैरे लावले पाहिजे. आणि कसं आहे, लहान मुलं माणसं रानात जातात, ऐन वेळेला अचानक हल्ले बिल्ले झाल्याच्या नंतर याला शासनाने ना काहीतरी कुठंतरी उपाययोजना केली पाहिजे.
उपाययोजना.
काय आता रात्री का होईनी समजा हे बाबा आहेत आमचे, हे हाडाहाड म्हटले, मी जागा झालेलो होतो, मी पळत आलो, हा पळत आला काय, आणि आम्ही आम प्रत्यक्ष
त्यांना चावल लागली होती म्हणजे
हा चावल लागली होती हो ना.
हो, त्यांना चावल लागली होती. काय त्यांनी हाडाहाड केल्याच्या नंतर मी ना घरातून बाहेर आलो, हा पण आला.
त्यांच्या आवाजाने.
हम्म.
हां,
कारण बाबा कसे त्यांना चावल लागल्याच्या नंतर आहे ना ते लगेच बो- बोलणार, वाघ कुत्रं आहे का वाघ आहे का काय आहे, त्यांना काही दिसत नाही ना.
दिसत
मग गंमत अशी आहे का त्यांचा आवाज ऐकल्यानंतर आम्ही दोघं बाहेर आलो तर ते खात होतं आणि ते ना आम्हाला पाहिलं होते तिकडे आतमध्ये गवतात गेलं.
ते सांगितले यांनी. हां,
हा, त्याच्यामुळं आमचं शासनाला एवढंच सांगणं आहे का ह्या सरकारने, ह्या आमदारांनी, स्थानिक आमदारांनी या गोष्टीकडे ना चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन या या बिबट्यांचा बंदोबस्त केला पाहिजे, एवढीच आमची मागणी.
नाव नाव काय तुमचं?
सतीश खोकले.
तुमचं नाव काय?
अशोक हरिभाऊ खोकले.
ती जी गाय गेली त्या गायची अंदाजे किंमत किती असेल?
कमीत कमी ना साठ ते पासष्ट हजार रुपये.
त्या गायची किंमत ते पंचनामा झाला आहे?
हो, पंचनामा झालेला आहे. आ, का- मला वाटतं भाऊ खरगे हे पंचनामा करून गेलेले आहेत आता.
फॉरेस्ट जे
फॉरेस्ट खात्याचे वन विभागाचे अधिकारी
हं, ते करून गेले.
ते करून गेलेले आहेत.
हां, पंचनामा झाला त्याचा?
हो, पंचनामा एक साधारण एक तासापूर्वी झालेला आहे आणि भिवाजी खरगे जे आहेत वन विभागाचे अधिकारी ते पंचनामा करून गेलेले आहेत.
या शेतकऱ्यांची सरकारकडं हीच मागणी आहे की ह्या बिबट्यांचा योग्य तो बंदोबस्त करावा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, कारण असेच जर प्रकार वारंवार घडू लागले ते शेतकऱ्यांना ह्या जनावरांचं संरक्षण करण्यासाठी काय करावं लागेल आणि कशा प्रकारे त्याचा बंदोबस्त करावा हे सरकारने लवकरात लवकर याचा बंदोबस्त, बिबट्यांचा बंदोबस्त करावा ही त्यांची मागणी आहे. Rohit Kharge, Tharar news network, Pune.